नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरतीविषयी एक महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये मित्रांनो, तलाठ्यांच्या नियुक्तीविषयी एक जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. याविषयी संपूर्ण अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही इथे की तेवीस जिल्ह्यांमध्ये एक हजाराहून अधिक तलाठ्यांची नियुक्ती. तर बघा मित्रांनो, महत्त्वपूर्ण अशी एक अपडेट आहे तलाठी भरतीविषयी. तर यामध्ये पाहू शकता तुम्ही की याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की आचारसंहितेनंतर उर्वरित तेरा जिल्ह्यांमध्ये तलाठ्यांना नियुक्ती. तर संपूर्ण काय आहे ही माहिती आपण पाहू शकता मित्रांनो. राज्यातील आदिवासी बहुल अर्थात पेसा क्षेत्रातील तलाठी पदांची नियुक्ती लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेत अडकली असून केंद्रीय निवडणूक आयोगाने तूर्तास लाल कंदील दाखवला आहे. मात्र अन्य तेवीस जिल्ह्यांमध्ये सुमारे एक हजाराहून अधिक तलाठ्यांची नियुक्ती झाली आहे. परीक्षा दिल्यानंतर तब्बल दहा महिन्यांनी या उमेदवारांना नियुक्ती मिळाली आहे. तर मित्रांनो, सर्वाधिक एकशे चव्वेचाळीस तलाठ्यांची नियुक्ती ही रायगड जिल्ह्यात झालेली आहे मित्रांनो. म्हणजेच सर्वाधिक जी काही भरती झालेली आहे, तलाठ्यांची नियुक्ती झालेली आहे ती एकशे चव्वेचाळीस आहे, ते रायगड जिल्ह्यामध्ये आहे. तसेच मित्रांनो, राज्यात गेली गेली गेल्या वर्षी जूनमध्ये चार हजार चारशे सहासष्ट जागांसाठी दहा लाख एक्केचाळीस हजार सातशे तेरा एवढे अर्ज प्राप्त झाले होते. त्यापैकी आठ लाख चौसष्ट हजार नऊशे साठ उमेदवारांनी परीक्षा दिली. मात्र पेसा क्षेत्रातील अर्थात आदिवासी बहुल क्षेत्रातील जिल्ह्यांमधील पदभरतीच्या अनुषंगाने सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल झाल्याने राज्यातील तेरा जिल्ह्यांमधील पदांबाबत निकाल राखून ठेवण्यात आलेला आहे. पहिल्यांदा जाहीर करण्यात आलेल्या गुणवत्ता यादीनंतर तेवीस जिल्ह्यांमध्ये यशस्वी उमेदवारांच्या कागदपत्रांच्या पडताळणीची प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. उच्च न्यायालयाच्या आदे आदेशानंतर प्रश्नपत्रिकेतील त्रुटी दूर केल्यानंतर दुसऱ्यांदा गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यात पहिल्याच गुणवत्ता यादीतील बहुतांश उमेदवार हे दुसऱ्या गुणवत्ता यादीतही होते. तर मित्रांनो, तलाठी भरतीविषयी हे एक महत्त्वपूर्ण असे अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहतात मित्रांनो. त्याच्यामध्ये पुढे पाहू शकता की दुसऱ्यांदा गुणवत्ता यादी जाहीर करताना पेसा क्षेत्रातील तेरा जिल्ह्यांमधील पेसा गावे वगळून अन्य पदांच्या भरतीचा मार्ग मोकळा करण्यात आला. त्यामुळे या तेरा जिल्ह्यामध्ये जाहीर झालेल्या गुणवत्ता यादीतील उमेदवारांच्या कागदपत्रांच्या पडताळणीला काहीसा विलंब झाला. त्यातच लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागली. या दरम्यान पडताळणी पूर्ण झाल्यानंतर उमेदवाराकडून पसंतीक्रमही घेण्यात आला. मात्र नियुक्ती देताना आचारसंहितेच्या नियमांची अंमलबजावणी कशी करावी असा पेच जिल्हाधिकाऱ्यांपुढे निर्माण झाला. त्यामुळे त्यांना राज्य सरकारकडे या संदर्भात पत्रव्यवहार केला. राज्य सरकारने हा प्रश्न केंद्रीय निवडणूक आयोगाच्या कोर्टात धाडला. मात्र आचारसंहिता सुरू असल्याने ही नियुक्ती करता येणार नाही असे प्रत्यक्ष उत्तर आयोगाने राज्य सरकारला कळविले. त्यामुळे तेरा जिल्ह्यांमधील तलाठ्यांची नियुक्ती अद्याप होऊ शकलेली नाही. तर मित्रांनो, तलाठी भरतीविषयी एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे की यामध्ये तेवीस जिल्ह्यांमध्ये एक हजाराहून अधिक तलाठ्यांची नियुक्ती, तसेच आचारसंहितेनंतर उर्वरित उर्वरित तेरा जिल्ह्यांची तलाठ्यांना नियुक्ती. तर एक थोडक्यात अशी एक माहिती पाहू शकता आपण इथं मित्रांनो की यामध्ये जिल्हानिहाय नियुक्ती देण्यात आलेली तलाठी मुंबई शहर पाहता तेरा, मुंबई उपनगर बत्तीस, अकोला तसेच रायगड एकशे एक्केचाळीस, रत्नागिरी त्रेपन्न, सिंधुदुर्ग चोवीस, तसेच सोलापूर एकशे तेरा, सातारा अडोतीस, सांगली चव्वेचाळीस, तसेच कोल्हापूर पाहता एकवीस, नागपूर त्रेपन्न आणि वर्धा त्रेसष्ट, भंडारा तेवीस. तसेच पुढचा जिल्हाही पाहू शकता मित्रांनो की गोंदियासाठी सतरा, अकोला एकतीस, बुलढाणा छत्तीस, वाशिम एकवीस, संभाजीनगर एकोणसाठ, बीड पंचावन्न, पर परभणी एक्क्याऐंशी, धाराशिव चौसष्ट, जालना सोळा, लातूर सतरा, हिंगोली एकोणतीस असे टोटल एक हजार चव्वेचाळीस. तर मित्रांनो, सर्वाधिक जी काही तलाठीची नियुक्ती आहे ती रायगड जिल्ह्यामध्ये आहे. तर त्या संदर्भामध्येही तुम्ही इथं पाहू शकता अपडेट की रायगडमध्ये एकशे एक्केचाळीस म्हणजेच सर्वाधिक तलाठी आहेत. राज्यातील तेवीस जिल्ह्यांमधील दोन हजार चारशे एकोणऐंशी निवड झालेल्या उमेदवारांपैकी एक हजार चारशे एकोणपन्नास उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी पूर्ण झाली होती. त्यातील एक हजार चव्वेचाळीस उमेदवारांना तलाठी पदावर नियुक्तीही देण्यात आली आहे. त्यात सर्वाधिक म्हणजेच एकशे एक्केचाळीस तलाठी हे रायगड जिल्ह्यातील आहेत. त्या खालोखाल एकशे तेरा उमेदवार हे सोलापूर जिल्ह्यामध्ये आहेत. तसेच अमरावती, यवतमाळ, पालघर, गडचिरोली आणि पुणे न नगर, नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव, चंद्रपूर तसेच नांदेड व ठाणे या जिल्ह्यांमधील एक हजार सातशे तीन उमेदवारांची नियुक्ती ही रखडलेली आहे. तर मित्रांनो, तलाठी भरतीविषयी एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की ज्यामध्ये तेवीस जिल्ह्यामध्ये एक हजारहून अधिक तलाठ्यांची नियुक्ती, तसेच उर्वरित जे काही तेरा जिल्हे आहेत त्यांना आचारसंहितेनंतर नियुक्ती करण्यात येणार आहे, अशी एक महत्त्वपूर्ण जाहिरात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.